मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील भाजप सरकारनं मुंबईच्या पायाभूत सुविधांचं रूप पालटून टाकलंय. नवीन मेट्रो, उड्डाण पूल आणि एक्सप्रेस कॉरिडॉर यांसारखे मोठे प्रकल्प अभूतपूर्व वेगानं पूर्ण केले जात आहेत, ज्यामुळे शहराची कनेक्टिव्हिटी अधिक मजबूत आहे. अटल सेतू, कोस्टल रोड, आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि विस्तारत चाललेलं मेट्रो जाळं यासारख्या महत्त्वाच्या प्रकल्पांमुळे प्रवासाचा वेळ लक्षणीयरित्या कमी झाला असून दळणवळण सोपं झालंय. एकंदरीत हे सर्व प्रयत्न मुंबईच्या आधुनिकीकरणासाठी उचललेलं एक मोठं पाऊल आहे. यामुळे शहराचा कायापालट होत असून सर्वसामान्यांचं जीवनमान सुधारतंय आणि मुंबई भविष्यातील वाढीसाठी सज्ज असलेलं एक जागतिक दर्जाचं शहर बनतंय. मुंबईचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आणि मुंबईकरांचा मौल्यवान वेळ वाचवून त्यांना मोठा दिलासा दिल्याबद्दल मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाचे मनापासून आभार. मुंबईची प्रगती भाजपची नीती.